हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI Indian चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गौरी आलेल्या आहे आणि गौरींसाठी आज आपण नैवेद्य तयार करणार आहोत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे करंजी. चला तर मग. तर हे सारण मी घेतलेलं आहे आणि सारणाची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर सारण घ्यायचे आणि हा मैदा आहे, मैदा मी भिजवून घेतलेला आहे. लाटण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ घेतलं आहे आपण मैद्याचं आणि हवा असेल तरच लावायचा आहे मैदा, नाही तर मैद्याची एवढी गरज नाही आहे. तर आपण गोळे करून घेऊया. छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. करंजी तुम्हाला मोठी हवी आहे, छोटी हवी आहे, अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे त्याला. आणि जास्त मैद्याचा वापर करू नका, कमीत कमी मैदा लावा. गोल अशी लाटून घ्यायची आहे हवी तेवढी. आणि सारण भरून घ्यायचे, सारण व्यवस्थित भरून घ्यायचे. या प्रकारे सारण भरून घ्यायचे आणि साईडने कडांना पाणी लावून घ्यायचे, जेणेकरून आपली पारी एकमेकांना व्यवस्थित चिकटली पाहिजे, ती तळताना फुटली नाही पाहिजे. आणि मी प्रमाणातच ते लाटून घेतल्यामुळे मला कट करायची गरज पडलेली नाही आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही छान डिझाईनही काढू शकता आणि अशा प्रकारे बघू शकता. आणि मी एक काटा चम्मच घेतलाय. काटा चम्मचने मी त्याला छान अशी डिझाईन करून घेते, म्हणजे कडाही दाबल्या जातात, तळताना त्या फुटणारही नाही आहेत आणि छान अशी डिझाईनही तयार होते. आणि अशा प्रकारे मी करंजी तयार करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि या प्रकारे करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि आपण सर्व करंज्या तयार करून घेऊया.
करंज्या आपल्या तयार आहेत तळण्यासाठी. मी एका गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपण चेक करूया की तेल तापलंय की नाही. आणि तेल आपलं तापलेलं आहे आणि जो आपण पिठाचा गोळा टाकला होता तोही वर आलेला आहे, बघू शकता. आणि आपण करंज्या सोडून घेऊया. छान अशा करंज्या टाकून घ्यायच्या आहे. जेवढं तेल घातलेलं आहे त्या प्रमाणातच करंज्या घालून घ्यायच्या आहे. आणि असं वरणही थोडंसं तेल करंजीवरती घालायचे, जेणेकरून आपली करंजी दोघी साईडने छान तळली जाईल. आपल्या करंज्या तळत आहेत तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की सांगा. तर आपली करंजी बदामी रंगावरती अशी तळून झालेली आहे. आपल्या करंज्या रेडी आहेत. आता तेलातून मी करंज्या काढून घेते. आणि दुसऱ्या करंज्या त्याही आपण अशाच तळून घेणार आहोत. एक एक करून करंजी घालून घ्यायची आहे आणि त्याही अशाच तळून घ्यायच्या आहेत. करंज्या आपल्या ऑलमोस्ट तयार आहेत. करंज्या आपल्या छान तळल्या गेलेल्या आहेत आणि कलरही त्यांना परफेक्ट आलेला आहे. तर आता मी करंज्या काढून घेते आणि आपला गौरीसाठीचा नैवेद्य तयार आहे.